लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या झालेल्या महिलांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी सर्वच महिलांनी बक्षिसांची भरघोस अशी लयलूट केली. रूपाली गांगुर्डे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकाच्या उपक्रमाविषयी यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
24 मध्ये माझी आणि अनिल गडक हे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष निवड सातपूरकरांच्या निवड झाल्याबद्दल मी खूप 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 आभार मानते. तरी सर्वांनी इतका मान सन्मान सत्कार केला तरी त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभारी आहे. आशा करते की तुमच्या सर्वांची अशीच साथ व प्रेम मला लाभेल आणि विनंती करते कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी उपस्थित राहिले, सर्वांचे मनापासून आभार. आणि रुपालीताई त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप मी शुभेच्छा देते. आणि आज हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला तुम्ही योगेश भाऊनी मला परवापासून मला निरोप दिलेला आहे की तुम्ही हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला यावा, म्हणून आम्ही हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आम्ही आलो आणि तुमचे सगळ्यांचे मी तुमचे शुभेच्छा देते. तुम्ही सगळे आले म्हणून तुमचा खूप खूप आभार मानते. थांबते मी.
याला म्हणतात प्रेम. आणि आपल्या पत्नीचे वाढदिवसाच्या दिवशी दरवर्षी सौभाग्याचं लेन देण एवढं करत असतात त्याबद्दल आणि सर्व महिला पण इथे मी आज कमीत कमी 4-5 वेळेस मला भाऊंनी बोलवलं या कार्यक्रमाला. खरंच कार्यक्रम फार छान राहतो. आणि वहिनी तुमच्या हाताून अशीच तुम्हा लक्ष्मीनारायणाच्या जोडीच्या हाताने अशी समाजसेवा कायम घडो. मी जरी अशोकनगरला राहतो तरी पण योगेश भाऊंचं नाव अशोकनगरपर्यंत कायम असतं. तर कायम हे कुटुंब लोकांच्या सुखदुःखात मदतीत असतो. कोरोना काळात पण त्यांनी फार लोकांना बेड उपलब्ध होत नव्हते, बेड उपलब्ध करून दिले आणि अन्नदान पण फार लोकांना त्यांनी केलं. खरंच योगेश भाऊ, तुम्हा दोघा पती पत्नीच्या हातून अशीच जनसेवा म्हणजे खरी ईश्वर सेवा असते, हे आज तुम्ही सगळ्या जगाला दाखवून दिलं. आजकाल तर असं झालेलं आहे की तसेच सन्माननीय व्यासपीठ व आजी माजी शिवजन्मोत्सव समिती राहिलेल्या अधिकाऱ्यांचे पण इथे आभार व्यक्त करतो.
भाऊ गांगुर्डे यांना शुभेच्छा द्याव्या.
हॅलो, सर्वप्रथम पुढचे कार्यक्रम असल्या कारणाने मी योगेश भाऊंची परवानगी घेऊनच लवकर आलो आणि लवकर जात आहे, त्याबद्दल आयोजकांचे आणि उपस्थित भगिनीचे दिलगिरी व्यक्त करतो. आज या ठिकाणी साई महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष आमच्या भगिनी आणि आमचे शिवसेनेचे महानगर प्रमुख आदरणीय योगेश भाऊ गांगुर्डे यांच्या धर्मपत्नी सौ रुपालीताई योगेश गांगुर्डे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी खास करून महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मागील 9 वर्षापासून हे 9 वर्ष आहे असं मला वाटतं. आणि योगेश भाऊ गांगुर्डे म्हटलं की समाजामध्ये काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम योगेश भाऊ गांगुर्डे या परिवाराकडनं होत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला खास करून उपस्थित आमचे शिवजयंती महोत्सवाचे अध्यक्ष अनिलजी गडाख, आमच्या उपाध्यक्ष मामी साळवे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित महिला भगिनी, खरं तर समाजकार्यामधून राजकारण करत असताना वंदनीय shivsena प्रमुखांची शिकवण योगेश भाऊंनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आत्मसात केली. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि योगेश भाऊंसाठी खरं तर ताई तुम्ही फार नशीबवान आहात की तुमचा वाढदिवस योगेश भाऊ एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये साजरा करताय. दरवर्षी हे 9वं वर्ष आहे. खरं तर योगेश भाऊसाठी आणि ताईसाठी आपण जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे मला असं वाटतं, कारण shivsena पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना, वाढदिवस साजरे करत असताना किंवा कुठलाही कार्यक्रम करत असताना समाजाला सोबत घेऊन समाजासाठी आपलं काहीतरी देणं आहे आणि म्हणून त्या निमित्ताने आज या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी जास्त न बोलता एवढंच सांगेल, ताई आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आई जगदंबा तुम्हाला उदंड व निरोगी आयुष्य देवो, तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा आकांक्षा पूर्ण हो आणि तुम्ही जी मोठी संपत्ती कमवली ती म्हणजे ही संपत्ती दरवर्षी या संपत्तीमध्ये वाढ होत राहो, या तुम्हाला शुभेच्छा. याच्यापेक्षा मोठी संपत्ती आयुष्यात मला तरी वाटतं कुठली नाहीये. पैसे येतात, पैसे जातात, प्रॉपर्टी येते, प्रॉपर्टी जाते, परंतु ही संपत्ती कमवण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकल आणि प्रामाणिक समाजात जेव्हा काम करू तेव्हा तुम्हाला या सगळ्या भगिनी एवढे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. या तुमच्या ही प्रॉपर्टीमध्ये वाढ हो, दरवर्षी वाढ हो, या तुम्हाला शुभेच्छा देताना थांबतो.
का मी आज shivsena पक्षाचा एक सामाजिक कार्यातून नेतृत्व करत आहे. तशी आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण. ती माझ्या अंगी गुण आहे. मी 80% समाजकारण करतो, 20% राजकारण करतो. शक्यतो मी 20% पण राजकारण करत नाही. मी समाजकार्य मला या आवडीचा माझा छंद आहे लहानपणापासून. मी इथं बसलेल्या सर्व माझ्या माता बहिणींना माहीत आहे का लहानपणापासून मला एक कार्याची आवड आहे, ते कार्य मी करत राहतो. तरी आज इथं सगळे उपस्थित झाले, त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि जेवढ्यांनी मला इथं शुभेच्छा दिल्या आहे, रुपालीला शुभेच्छा दिल्या आहे, त्यांच्या मनापासून आभार मानतो.
आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो. हळदी कुंकाचा कार्यक्रम पूर्वीपासून आपण हळदी कुंकाला फार महत्त्व दिलेलं आहे. पूर्वीच्या लोकांकडे वाण वगैरे द्यायला असं काही नसायचं. तर आपल्याला माहिती असेल की आपण जेव्हा जे काही पिकत होतं, हरभरा, ऊस, त्याच्यानंतर बोरं आणि माठ असतो आपला छोटासा, तर ते वाण देत होते म्हणे. आणि रुपालीला आमच्याकडनं वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा आणि असंच तू लवकरच महापालिकेमध्ये जावं अशी आमची इच्छा आहे. जय भवानी, जय शिवराय.
मग इलेक्शन असो किंवा नसो, कार्यक्रम त्यांनी घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. मला आठवत नाही की एकही वर्ष असं गेलं असेल. भाऊंचं वहिनीवर जास्ती प्रेम आहे, त्या दिवशी वाढदिवसाच्या दिवशीच ते हा कार्यक्रम घेतात. मात्र आमच्याही वहिनी खूप लाडक्या आहेत, खरंच खूप शांत स्वभावाच्या आहेत. मला असं वाटतं की भाऊ जर एवढं आपल्यासाठी धडपड करतायत आहे, मी पाहते की त्यांची चळवळ आत्ताची नाहीये, खूप वर्षांपासून आहे, म्हणजे एक चळवळीतल्या कार्यकर्ता आहेत आमचे भाऊ. तर मला असं वाटतं की आमच्या भाऊ आणि वहिनीच्या पाठीमागे तुम्ही जसं ते तुमच्यासाठी उभे आहेत तसेच तुम्ही त्यांच्यासाठी उभे राहाल, एवढे मला तुमच्याकडनं अपेक्षा करते आणि शुभेच्छा देते हळदी कुंकवाच्या. खूप सारं बोलण्यासारखं आहे, पण आमच्या भाऊंना यांना मला माहिती आहे अध्यक्ष कार्याध्यक्ष झाल्यानंतर किती धावपळ असते, म्हणून मी त्यांच्यासाठी लवकर माझ्या वाणीला विराम देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान shivsena उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या सोहळ्याप्रसंगी शिवसेनेचे माजी गटनेते विलास शिंदे, महिला आघाडीच्या अक्का गायकवाड, श्रुती नाईक, वृषाली सोनवणे, मीना देवकर, सामाजिक कार्यकर्त्या गीता जाधव तसेच shivsena शहर संघटक विजय बुरकुल तसेच यावेळी साई महिला मंडळाच्या वतीनं सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, त्याचबरोबर कार्याध्यक्ष फरीदा शेख, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, GS Salve, Aba Gangurde यांचा भव्य असा सत्कार देखील करण्यात आला. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साई महिला मंडळाच्या अध्यक्षा रेखा शार्दूल, उपाध्यक्षा वैशाली पवार, सचिव वनिता साळवे, मनीषा आवारे, मीरा लोखंडे, वाल्या अहिरे, सिंधू भालेराव, सरला अहिरे, ऐश्वर्या आव्हाड, प्रमिला महाले, सविता गांगुडे, सविता जाधव, गौतमी गांगुडे, मीना केदारे, संगीता गांगुडे तसेच सर्व परिसरातील महिला आदींनी विशेष परिश्रम घेतले. तसेच यावेळी सर्व परिसरातील महिला यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Satpur.